वणीच्या कापूस बाजारात शेतकरी गोंधळला. वणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये कापूस उत्पादकांमध्ये संभ्रम पसरला आहे. नवनिर्वाचित आमदार संजय देरकर यांनी वणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये काल भेट दिली होती. कापूस बाजारात शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांनी शेतकऱ्याच्या समस्या यावेळी जाणून घेतल्या होत्या. पारंपरिक पद्धतीने सुरू असलेल्या कापूस खरेदीमुळे शेतकऱ्याची हेळसांड होत असल्याची ओरड होती. गैरसोय दूर करण्यासाठी आमदार संजय देरकर यांनी प्रशासनासोबत वाटाघाटी केली असून तोडगा काढण्यात त्यांना यश आले आहे. यापूर्वी शेतकरी आपल्या नावाची नोंद करून बिनधास्त राहत होता. आता मात्र ही पद्धत बंद करण्यात आली आहे. यापुढे बाजारात दाखल झालेल्या सरसकट शेतकऱ्याची नोंद घेण्यात येणार आहे. त्यामुळे कापूस उत्पादकांची गैरसोय होणार नाही. यापूर्वी शेतकरी आपला कापूस बाजारात न आणताही आपल्या नावाची नोंद करून घेत होता. या पद्धतीमुळे नोंदणीकृत शेतकरी आपल्या नंबरच्या प्रतीक्षेत राहत होता. विक्रीचा नंबर आल्यानंतरच शेतकरी आपला कापूस बाजारात आणत होता. आता मात्र शेतकऱ्यांना बाजारात आपल्या नावाची वेळेवरही नोंद करून घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. 1750 शेतकऱ्यांनी आपली नोंद बाजार समितीच्या दप्तरात केली होती. प्रतीक्षा यादीतील शेतकऱ्याशिवाय वेळेवर येणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जात नव्हते. आता मात्र प्रतीक्षा यादी व्यतिरिक्तही शेतकऱ्यांना आपला कापूस विकता येणार आहे. आमदार संजय देरकर यांच्या हस्तक्षेपामुळे नंबर सिस्टम बंद झाली आहे. जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव झाडे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
अनेक शेतकऱ्यांचे कॉल येऊ राहिले की तुमची वाटणी अशी कशी का बा? इथं तर टोकन पद्धत चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत भेट देण्यासाठी आलो आहे.
बरं.
तर हे टोकन पद्धती चालूच आहे का बंद आहे?
टोकन पद्धत आपण बंद केली.
बंद केली.
काल जे आमदार साहेबासोबत जे आपलं मीटिंग झाली, तर त्या मीटिंगमध्ये टोकन पद्धत आपण बंद केलेली आहे. आणि म्हणजे हे जे जसे रजिस्टर आहे, या रजिस्टरमध्ये आपण त्यांचं नाव लिहित होतो आणि नाव लिहून त्यांना तारीख देत होतो समोरची रजिस्ट्रेशन करण्यासाठी.
नाही, 10-15 दिवसाचा म्हणजे कालावधी लागत होता त्याला.
10-15 दिवसाच्या कालावधीच्या हिशोबानुसार आपण त्यांना त्याची सूचना देतो. आता जेव्हा काल जे आता आमदार साहेबासोबत जे चर्चा झाली, तर त्या चर्चेच्या अनुषंगानं तिथं सांगितलं शेतकऱ्यांना का तुम्ही कापसाची गाडी घेऊन येताना तुमचं आधार कार्ड, सातबारा म्हणजे 2024-25चा लिंक असलेला आणि आधार तुमचं बँक खात्याला लिंक असलेलं, तर त्याच्यासाठी म्हणजे सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक. बँक पासबुक हे जनरली फक्त आता दोन महत्त्वाचे.
आधार कार्डमध्ये तुमचा सातबारा.
सातबारा. आणि त्याच्यावर पीपीआर असणं आवश्यक आहे. आता हे तुम्ही घेऊन या असं त्या दिवशी सगळ्या समोर आपलं ठरलं. आणि त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना आम्ही जे नंतर जी माझी जे जाहीर सूचना मी प्रसिद्ध केली की तुम्ही पहिल्यांदा गाड्या आणण्यापूर्वी पंजीकरण करा, म्हणजे नोंदणी करा.
नोंदणी पहिले आल्याबरोबर नोंदणी करा.
नोंदणी करा. आणि नोंदणी करणं, नोंदणी याच्यासाठी करावं लागणार आहे की जे तुमच्या कापसाचा जो चुकारा आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.